शिक्षकानेच विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना कवठेमहांकाळ तालुक्यातील एका शाळेत काल सोमवारी दुपारी घडली आहे. यानंतर पालकांनी सदर शिक्षकाविरुद्ध कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद केली होती. या फिर्यादीनुसार शिक्षकावर विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचे पडसाद पंचक्रोशीत उमटले असून भरत कांबळे या नराधम शिक्षकाविरोधात भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारे कृत्य या शिक्षकाने विद्यार्थिनीशी केले होते. 3 विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याप्रकरणाच्या निषेधार्थ देशिंग, हरोली, खरशिंग, बनेवाडी गावे बंद पाळून झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. नराधम शिक्षक भरत कांबळेला नोकरीवरून कायमस्वरूपी बडतर्फ करा अशी मागणी समस्त ग्रामस्थांनी केली आहे. असे कृत्य करणाऱ्या शिक्षकाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी व शिक्षणमंत्री यांनी या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर त्या शिक्षकावर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ व पालकांनी केली आहे. शिक्षकाच्या या कृत्याच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी आज मंगळवारी निषेध मोर्चा काढला. या मोर्चाला महिला, पालक, ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. यावेळी देशिंग गावचे सरपंच प्रवीण पवार, उपसरपंच राजू पाटील, सदस्य माजी सभापती भारत डुबुले, पोपटराव जगताप, अण्णाभाऊ कोळेकर, हरोलीचे पोपट पाटील, भीमराव कागवाडे, चंदन शिवे, रुपेश सुर्वे व पालकांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर पोलीस पाटील, तलाठी, पोलीस प्रशासन, गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी घटनास्थळी उपअधीक्षक सुनील साळुंखे, उपनिरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी भेट दिली. देशिंग तालुका कवठेमहांकाळ येथे नराधम शिक्षकावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी ग्रामस्थांकडून निषेध मोर्चा काढण्यात आला.
जगू पांग फेडा वया मात्र भूचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे. संस्कार काय असतात? आई वडिलांच्या नंतर पहिला संस्कार देणारा शिक्षक असतोय आणि तोही पहिली ते चौथीच असतोय. आणि त्याच शिक्षकानं जर असं कृत्य केलं तर ही वृत्ती आहे आणि ही वृत्ती ठेचलीच पाहिजे. आणि ह्या शिक्षकाच्या विरोधात आपण शिक्षण मंत्र्यांना देखील पत्र देऊया आणि ह्याला नुसतं निलंबित नाही तर सेवेतनं बडतर्फ केलं पाहिजे. मला अशी बातमी मिळाली की त्यांची शिराळ्याला बदली झाली आहे, तर ह्यांचं निलंबन नकोय, ह्यांना पूर्ण घरात बसायचं पर्याय एकच पर्याय, त्यांना आयुष्यभर घरात तुरुंगात बसून नंतर घरात बसलं पाहिजे. आपण शिक्षण मंत्र्यांना देखील पत्र देऊया, पत्र व्यवहार करूया आणि त्यांचं बडतर्फ करण्याची मागणी करूया. धन्यवाद.
शिक्षकाने मुलींच्या बाबतीत गैरकृत्य केले. तसेच या गैरकृत्याच्या साठी आम्ही पोलीस स्टेशन प्रशासन व पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या अधिकाऱ्याला रविवारपासून आम्ही या अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. तसेच सुट्टी असल्यामुळे सोमवारी हा प्रकार आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिला आणि आम्ही या घटनेचा साक्षीदार आहे की ज्यावेळी त्या मुली बोलत होत्या त्यावेळी अक्षरशः डोळ्यातनं पाणी येत होतं. असं या शिक्षकानं वर्तणूक त्या मुलींच्या सोबत केलं. तसेच या शिक्षकाला नुसतं निलंबित करून चालणार नाही तर सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे अशी आमची सर्वांच्या वतीनं प्रशासनाला विनंती आहे. तसेच त्याला कोर्टाचा कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. तसेच या पाठिंब्यासाठी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिले, व्यापारी असोसिएशन उपस्थित राहिले, सर्वांचा मी आभारी आहे.
शाळा आहे, तिलमरवाडी आहे, जगताप वस्ती आहे, डुबोली वस्ती आहे. देशिंगमध्ये चांगली भव्य दिव्य अशी शाळा आहे. तर बनेवाडी, मोरगाव, खरशिंग आणि पंचक्रोशीतील गावांनी या बंदला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं मी देशिंगच्या वतीनं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. तसेच जगताप वस्तीवर शिक्षकांनी केलेला जो काही प्रकार आहे त्याची गैरवर्तणूक आहे, त्याचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. शिक्षकाकडून अपेक्षा आहे, शिक्षक हा मातृतुल्य, पितृतुल्य, प्रेम देणारा, विद्यादान करणारा, समाजामध्ये त्याची एक प्रतिष्ठा असते आणि ती प्रतिष्ठा जपत तो त्याची नोकरी किंवा त्याचं कार्य करत असतो. शिक्षकच काय, समाजातील कोणत्याही व्यक्तीनं केलेलं गैरवर्तन हे समाज मान्य करत नाही. आज हा शिक्षक आहे म्हणून आपण त्याचा जाहीर निषेध करत नाही, आपण त्याच्या गैरप्रवृत्तीचा निषेध करतोय. त्यामुळं मगाशी वस्ताद अण्णासाहेब कोळेकर यांनी सांगितलं की आपणही जागरूक राहिलं पाहिजे, आपल्या मुलांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. ही बाब खरी आहे, पण आपण प्रत्येक वेळेला हे सगळं शक्य आहे का? आपण आपल्या कामात असतो, मुलांच्यासाठी जडणघडणीमध्ये आपण कष्ट करत असतो. तर गावातील सर्व जो काही वर्ग आहे, पालक वर्ग असेल किंवा आणि कोण असेल, यांनी चांगलं तर वागलंच पाहिजे, तरी पण गावातील अनेक कार्यालयामध्ये जे जे कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, हायस्कूलमध्ये शिक्षक आहेत, शिपाई आहेत, क्लार्क आहेत, तलाठी ऑफिस आहे, सर्कल ऑफिस आहे, गावामध्ये बँक आहे, येथील सर्व कर्मचाऱ्यांनी किंवा गावातील सर्व नागरिकांनी आपलं वर्तन चांगलं ठेवलं पाहिजे आणि आपला आदर्श या महाराष्ट्राला दिला पाहिजे. पुन्हा एकदा मी झालेल्या गैरकृत्याचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद.
या शिक्षकाने इयत्ता तिसरी ते चौथी पर्यंत त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण दिलं जातं, चौथी शाळेपर्यंत, पहिली ते चौथीपर्यंत. तर त्या मुलांचं वय 5 वर्ष ते 8 वर्षापर्यंत असतं.
आणि जास्तीत जास्त 10 वर्षापर्यंत जातं. आणि गेली 4-4.5 वर्ष झालं हा नराधम शिक्षक वरून कीर्तन आतून तमाशा करत होता. त्याचा काल पर्दाफाश झाला. ज्या आणि सर्व जनतेच्या समोर आणि प्रशासनाच्या समोर तो गैरप्रकार आणला, त्याबद्दल प्रथमतः जगताप वस्तीवरील सर्व जागरूक पालक आणि त्यांच्या माता आणि संबंधित विद्यार्थिनी यांचं आपण या ठिकाणी प्रथम धाडस केलं, यामुळं त्यांचा आभार व्यक्त करूया की या जगामध्ये असा जर प्रकार कोण करत असेल तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होते, याची वाचा फोडण्याचं काम काल या ठिकाणी झालं. हा प्रकार घडत असताना देशिंगगावचे सरपंच, उपसरपंच, डेप्युटी सरपंच, माजी डेप्युटी सरपंच, सर्व जागरूक कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी पोलीस प्रशासनाला सांगून त्याच्यावर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी पाऊल उचललं आणि त्याच्यावर कारवाई झाली, त्याला अटक झाली. पण हे अटक करून इथं हे प्रकरण थांबत नाही. ही प्रवृत्ती कुठे तर ठेचून काढली पाहिजे. यासाठी देशिंग गावामध्ये एक रात्री असा विचार आला की याचा निषेध केला पाहिजे आणि निषेध फेरी निघाली पाहिजे. यासाठी देशिंग गाव बंद ठेवावं असा एक विचार समोर आला. व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व कमिटी बोलवली. त्यांनी लगेच सांगितलं, आम्ही जाहीर पाठिंबा देतो, कडकडीत गाव बंद करतो आणि आम्ही निषेध फेरीमध्ये सहभाग घेतो. त्याबद्दल त्यांचा आभार आहे. लगेच हीच बातमी बनेवाडीला गेली, हरुणीला गेली, खरशिंगला गेली, मोरगावला गेली, शिंदेवाडीला गेली, मोरगावला गेली, बोरगावला गेली, लांडगेवाडीला गेली, जायगवानला गेली. या परिसरातील सर्व गावं आज घडलेल्या निषेधार्थ कडकडीत बंद ठेवण्यात आले आणि ह्या निषेध सभेला, फेरीला जाहीर पाठिंबा त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याबद्दल या सर्व गावांचं मी आपणा सर्वांकडून त्यांचा आभार मानतो. आपण या निषेध सभेसाठी, निषेध फेरीसाठी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार आहे. यानंतर.